नमस्कार सर्वांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. स्वतःच्या नावावर दोन मतदान कार्ड ठेवाल तर थेट तुरुंगामध्ये जाल. नं दुबार नाव व ओळखपत्र रद्द करण्याची प्रक्रिया उपलब्ध. लोकमत न्यूज नेटवर्क, जालना. काही मत मत काही मतदारांकडे दोन मतदार कार्ड असल्याचे आढळून येते. निवडणूक विभागाकडून वेळोवेळी दुबार नावे असलेल्या मतदारांची नावे वगळण्यात येतात, परंतु छायाचित्र ओळखपत्र तसंच राहते. त्यामुळे नागरिकांकडे दोन ओळखपत्र आढळतात. एकाच मतदाराने दोन मतदान मतदार कार्ड वापरणे कायद्याने गुन्हा आहे. दोन ओळखपत्र आढळून आल्यास संबंधितावर कारवाई करण्याची तरतूद आहे. त्यामुळे मतदान मतदारांनी एकाच म ठिकाणी असलेले आपले मतदान कायम ठेवून अन्य ठिकाणी असलेले मतदार यादीतून नाव मागे घेण्याची गरज आहे. ऑनलाईन ॲपद्वारे किंवा प्रत्यक्षात अर्ज दाखल करून मतदार यादीतील दुबार नाव व ओळखपत्र रद्द करण्याची प्रक्रिया पूर्ण करता येऊ शकते. वेगवेगळ्या ठिकाणी नाव. अनेक नागरिकांचे शहरात व गावाकडे अशा दोन ठिकाणी मतदार यादीत नाव असतात. गुन्हा दाखल होऊ शकतो. दोन किंवा त्यापेक्षा अधिक मतदार ओळखपत्र मतदाराने गुन्हा दाखल होऊ शकतो. मतदानाचा अधिकार नाही. एखाद्या मतदाराकडे दोन ओळखपत्र आढळून आल्यास अशा मतदारांना मतदानाचा अधिकार निवडणूक आयोग काढून घेऊ शकतात, तसेच दंडात्मक कारवाई करू शकते. ऑनलाईन सुविधा. एका व्यक्तीकडे दोनपेक्षा अधिक ओळखपत्र किंवा दोन मतदार यादीमध्ये नाव असल्यास ते रद्द करण्याची मतदाराला फॉर्म सात भरणे गरजेचे आहे. ही प्रक्रिया निवडणूक आयोगाच्या आधुनिक अधिकृत संकेतस्थळावर लॉग इन करून करता येते. तसेच मतदारांना निवडणूक विभागात प्रत्यक्षात अर्ज देखील करता येऊ शकतो. अर्ज करणे आवश्यक. एकाच नागरिकाकडे दोनपेक्षा अधिक ओळखपत्र किंवा दोन मतदार याद्यांमध्ये नाव असल्यास हे रद्द करण्यासाठी मतदारांना फॉर्म सात भरणे गरजेचे आहे. ही प्रोसेस ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने केली जाऊ शकते. सर्व माहिती योग्य भरल्यास काही काळ प्रतीक्षा करावी लागते. यानंतर निवडणूक आयोग एक ओळखपत्र रद्द करते. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. एस व्ही के एम संचालित श्रीमती कृतीबेन भूपेशभाई पटेल आयुर्वेद सिटी क्लिनिक, शिरपूर. वर्षपूर्ती वर्षपूर्ती व माननीय भूपेशभाई पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त मुंबई छत्रपती संभाजीनगर येथील तज्ज्ञ डॉक्टरांद्वारे संधिवात व मधुमेह डायबिटीज मोफत तपासणी आयुर्वेदिक उपचार शिबिर. रुग्ण तपासणी दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंधरा मंगळवार रोजी सकाळी नऊ ते तीन वाजेपर्यंत. नावनोंदणी एक आठ दोन हजार पंचवीसपासून नावनोंदणीला सुरुवात होईल व सर्व सर्वप्रथम नाव नोंदवणाऱ्यांना फक्त तीनशे रुग्णांची तपासणी करण्यात येईल.
नाव नोंदणी व शिबिराचे ठिकाण श्रीमती कृतीबेन भूपेशभाई पटेल आयुर्वेद सिटी क्लिनिक, दिनांक दी शिरपूर पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेच्या मागे, महाराजा कॉम्प्लेक्स, शिरपूर, जिल्हा धुळे. फोन नंबर शून्य दोन पाच सहा तीन तीन पाच शून्य तीन एक दोन. मोबाईल नंबर नऊ तीन दोन दोन चार शून्य नऊ आठ नऊ नऊ. खालील संधिवात उपचार: सांधेदुखी, आमवात, हाडे ठिसूळ होणे, गुडघे व पायांवर सूज येणे, गुडघेदुखी. मधुमेह आणि लक्षणे: थकवा, धूसर दृष्टी, सतत भूक लागणे, वारंवार लघवी होणे, जास्त तहान लागणे, वजन कमी होणे. खालील मधुमेह उपचार: थकवा, सतत भूक लागणे, जास्त तहान लागणे, धूसर दृष्टी, वारंवार लघवी होणे, वजन कमी होणे. रुग्णांना औषधी तीस टक्के सवलतीच्या दरात मिळतील. टीप: आजारासंबंधीची अगोदरची फाईल असल्यास सोबत आणावी. आयुर्वेद सिटी क्लिनिक हे शिरपूर वासियांच्या सेवेत दररोज सकाळी नऊ ते सायंकाळी सात वाजेपर्यंत सुरू आहे. शुक्रवार बंद राहील. धन्यवाद.